Hello, hi, good morning सर्वांना. सकाळचे वाजलेले आहेत 5:30. तर आता मी बनवत आहे फ्लावर वाटाणा फ्लावरची भाजी. ती कशी झटपट कशी बनवायची 10 ते 15 मिनिटात, चला पाहूया. पहिल्यांदा मी काय घेतलं, तेल घेतलं आहे, त्याच्यात जिरी मोहरी टाकली, एक उभा कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. इथं पाहू शकता मी फ्लावर आणि वाटाणा छान असा हे करून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं फ्राय झालं आपल्याला टॅमॅटो टाकून घ्यायचं आहे. तर आता आपला कांदा टॅमॅटो छान असं झालं. तर याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा आलं लसूण आणि हिरवी मिरची असं मी वाटण म्हणजे ठेचा बनवून ठेवते. कधी पण असं झटपट हिरव्या मसाल्याची भाजी बनवायची असेल तर फायदा होतो लवकर. तर आता हे थोडंसं टाकून घेणार आहे मी, हळद टाकणार आहे. तर इथं फ्लावर छान असं आता मी धुवून घेतलं आहे. तर आता इथं पाहू शकता तुम्ही फ्लावरची भाजी अशी. आता याच्यावरती ताट ठेवायचं, आता याच्यात थोडं मीठ टाकायचं आहे. ताट ठेवून ताटावर पाणी ठेवून वाफेवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची, पाण्याचा वापर नाही करायचा. पाहू शकता फ्लावर वाटाण्याची भाजी किती छान अशी झाली. तर याच्यातले मी आता अर्धे टिफिनला दिलेले आहे. आणि तेव्हा म्हणजे सकाळी खूप गडबड होते, मला पटापट उरकावं लागतं, त्याच्यामुळे भाजी झाल्यावरती मला नाश्तासुद्धा बनवायचा होता, म्हणून मग पटकन व्हिडिओ काढायचं लक्षात म्हणजे लक्षातच नाही राहिलं, राहून गेलं. तर त्याच्यासाठी मग मी काय केलं, म्हटलं आता टिफिन तर भरून दिलेला आहे, तर आता व्हिडिओ तर मला तुम्ही उद्यामध्ये बोलसाल की फक्त अर्धी भाजी बनवलेलीच दाखवली आणि नंतरला पूर्ण भाजी कशी झाली ती दाखवलीच नाही. तर पाहू शकता तुम्ही अशी झालेली आहे छान अशी चमचमीत आणि खायला खूप टेस्टी लागते आणि झटपट होते. आणि ह्याच्यात पाण्याचा वापर न करता मी भाजी बनवलेली आहे. म्हणजे ताटावरती पाणी ठेवते, त्यात वरचं पाणी जेव्हा गरम होतं तेव्हा खाली ताटाला घाम येतो आणि त्या घामाच्याने भाजी ही शिजली जाते वाफेवरती, वाफ बाहेर जात नाही, त्याच्यामुळे भाजी छान अशी शिजली जाते. आणि जेव्हा पाणी टाकल्यावर थोडीशी चव वेगळी लागते भाजीची आणि बिना पाण्याची भाजी ना खायला खूप टेस्टी लागते. तर पाहू शकता तुम्ही आता ही भाजी. आणि कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. तर मला सकाळची खूप गडबड असते, सकाळी भाजी चपाती आणि नाश्तासुद्धा बनवावं लागतं, म्हणजे पोहे किंवा उपमा असं काही ना काहीतरी बनवावं लागतं. म्हणून मग मला पटपट पटपट अर्धे अर्धे कधी कधी व्हिडिओ राहतात आणि मी टाकतसुद्धा नाही. मग अर्धे अर्धे व्हिडिओ झाल्यावरती कधी कधी जर संपून गेलं तर मग काय दाखवायचं म्हणून मग. तर पाहू शकता ही भाजी झालेली आहे. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला, बाय बाय.